नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण कसे करायचे, त्याचे काय नियम आहेत, ते कुठल्या वारी चालू करायचे हे आज आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. भरपूर जणांना इच्छा असते गुरुचरित्र पारायण करावं, पण भरपूर जणांच्या मनामध्ये ही पण भीती असती, गुरुचरित्र पारायण खूप कडक असतं बाबा, मग हे आपण करावं का नाही करावं, कसं करावं. ह्या भीतीपोटी कोणी कोणी गुरुचरित्राचं पारायणही करत नाही आणि कोणी कोणी पारायण करतं पण आपल्या मनामध्ये सतत दुखदुख असते, हे बरोबर झालंय का नाही. आज त्या लोकांसाठी हाच खास विषय. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे गुरुचरित्र पारायण कोणी करावं अथवा कोणी करू नये. तर गुरुचरित्र पारायण घरातल्या कर्त्या पुरुषांनी, मुलांनी हे गुरुचरित्राचं पारायण करावं. स्त्रियांनी, मुलींनी गुरुचरित्राचं पारायण करू नये हे टेंबे स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. हे नियम आपण जरूर पाळावेत. बरं, गुरुचरित्र पारायण कुठल्या दिवशी चालू करावं? तर गुरुचरित्र पारायण हे शुक्रवारी चालू करावं. शुक्रवारी चालू केल्याच्या नंतर त्याची समाप्ती ही शनिवारी होते. पण ह्याच्यामध्ये एक खास काळजी घ्यायची आहे की शुक्रवारी ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण चालू करायचं आहे त्या सात दिवसामध्ये अमावस्या किंवा पौर्णिमा यायला नाही पाहिजे, कारण की पक्ष बदल होतो, मग त्याची फलप्राप्ती आपल्याला होत नाही, त्याचा दोष लागतो. ही काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. गुरुचरित्राचं पारायण कुठल्या जागी करावं? पवित्र जागी, शुद्ध जागी, मंदिरामध्ये केलेलं चालतं किंवा आपल्या घरी करायचं असेल तर देवघरासमोर किंवा अशा रूममध्ये करा की जिथं आपण रात्री निद्रा करत नाहीत किंवा कुटु कुठलं कुटुंब त्या जागेवर झोपत नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे. बरं, गुरुचरित्र पारायण करायच्या वेळेचे नियम असे आहेत की आपल्याला ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्या दिवशी मात्र आदल्या दिवशी ती जागा गोमूत्राने, गाईच्या शेणाने मात्र ती जेवढी जागा आपल्याला सारून घ्यायची आहे. जे काही आपण आसन घेतो ते आसन स्वच्छ धुतलेलं पाहिजे, त्या आसनावर कोणी जास्त बसलेलं नाही पाहिजे, ते आसन स्वच्छ धुवून घ्या. सवळ्यावर केलं तरी चालेल, धूत वस्त्रावर केलं तरी चालेल. गुरुचरित्र पारायण करत असताना कुणाला आपल्याला स्पर्श होऊ नये ह्याची मात्र काळजी घ्यावी. गुरुचरित्राचे गुरुचरित्राचं ज्यावेळेस पारायण चालू असतं त्यावेळेस मात्र आपण बाहेरचं अन्न खायचं नाही, कांदा लसण वर्ज्य करा, घरातलेच पदार्थ आपण खा. व <clears throat> त्यानंतर गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेला आपल्याला एकच टाइम जेवण करायचं आहे. संध्याकाळी फराळ केला तरी चालेल, पण कुणाला शुगर असते आणि कुणाला काही त्रास असतो, शारीरिक त्रास असतो, व्याधी असते, त्यांनी दशमी खाल्ली तरी चालेल.
आता हे गुरुचरित्राचं पारायणाची वेळ कशी ठरवायची? गुरुचरित्राचं पारायण हे सूर्य उदयाला चालू झालं पाहिजे आणि बरोबर अकरा पंचेचाळीस पर्यंत गुरुचरित्राचे पारायणाचे अध्याय आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्याचं कारण असं आहे की भर बारा वाजता दत्त महाराज भिक्षा मागायला येतात आणि असा नियम आहे, टेंबे स्वामींनी सुद्धा स्वतः हे लिहून ठेवलेलं आहे की ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण चालू असतं त्यावेळेस दत्त महाराज त्या ठिकाणी भिक्षा मागायला येतात. म्हणून आपण अकरा पंचेचाळीसला भिक्षा मागायची आहे. भिक्षा ही कुणा कुठं बाहेर जाऊन मागायची नाही, घरातल्या एखाद्या स्त्रीकडनं ती भिक्षा घ्यायची आहे. भिक्षा कशी घ्यायची आहे? ज्यावेळेस आपलं पारायण संपतं, संपल्याच्या नंतर आपण त्याचा आनेन करतो. आनेन केल्याच्या नंतर पोथी बांधून ठेवल्याच्या नंतर आपण जे काय अंगावर वस्त्र असतं, गळ्यात काही उपरणं असतं, त्याच्यावरती भिक्षा मागायची आहे. भिक्षेमध्ये आपल्याला कुठलीही ड्रायफ्रूट चालतात, फळं चालतात, कोरडी भिक्षा घ्यायची आहे. राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, कुठलीही भिक्षा घ्या. भिक्षा घेतल्याच्या नंतर आपल्या झोळीमध्ये ती भिक्षा घेतल्याच्या नंतर भिक्षेतला एखादा तुकडा किंवा एखादा फळ भिक्षा देणाऱ्याला ती वापस द्या. दत्त महाराजांचा गजर करा. त्यानंतर ती जी भिक्षा घेतलेली असते ती घरातल्या लोकांना सगळ्यांना प्रसाद रूपी द्या. त्याच्यानंतर आरती नैवेद्य करून आपण भोजन प्रसाद करावा. त्यानंतर संध्याकाळी मात्र दररोज पंचपदी पाच पद तरी व्हावेत ह्याची काळजी घ्या. पंचपदी व्यवस्थित शास्त्र पद्धतीने जी कशी आपल्याला जमेल तशी पंचपदी करा. पंचपदी केल्याच्या नंतर समाप्तीच्या दिवशी मात्र सवाष्ण ब्राह्मण किंवा आपल्या घरातलं कोणी सवाष्ण आणि पुरुष जे मेहन म्हणतात त्याला, त्यांना जीव घाला, तीर्थप्रसाद सगळ्यांना घ्यायला बोलवा आणि दत्त महाराजांची कृपा आपल्यावर होईल. गुरुचरित्राचं पारायण कुठल्या ठिकाणी विशेष पद्धतीनं करावं हे सुद्धा सांगतो. आपण ज्यावेळेस एखादं घर बांधतो, एखादा आपण व्यवसाय चालू करतो, एखादी मिल म्हणा, व्यवसाय म्हणा, कशा पद्धतीने त्या जागेवर चालू करतो, तिथं निश्चित मात्र गुरुचरित्राचं पारायण करावं. त्याचं कारण असं आहे की आपण एखादा व्यवसाय चालू केलेला असतो किंवा आपण एखादं नवीन घर बांधलेलं असतं, तिथं कुठल्याही प्रकारच्या बाधा होऊ नयेत, कुणाची दृष्ट लागू नये म्हणून हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. दत्त महाराजांची अखंडित कृपा आपल्यावर राहील. धन्यवाद.